पवित्र प्रांगणामध्ये देवाचा देव महादेव, महादेवाचा महाशिवरात्रीचा कार्यक्रम काल आणि आजची ही मोठी उत्सवाची आपली यात्रा या ठिकाणी संपन्न होते. मी मनापासून या गावच्या सर्व ग्रामस्थांना धन्यवाद व्यक्त करतो. या गावच्या प्रथम नागरिक सुमनताई असेल, उपसरपंच गवारी साहेब असेल, या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे सदस्य माजी अध्यक्ष आदरणीय देवरामजी लांडे साहेब असेल, सन्माननीय दत्ताभाऊ गवारी, दर्शनजी फुलपगार, या गावचे पोलीस पाटील असतील, तंटामुक्ती असेल, महिला बचत गट असेल, या गावचे सर्व तरुण सहकारी मित्र परिवार, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, जालिंदर आहे आमचा, त्या ठिकाणी आमचा बबन आहे, उपस्थित आपण सर्वच मंडळी, आलेले सर्व अनेक गावचे सरपंच, अनेक गावचे पोलीस पाटील, या पश्चिम विभागातले माझे सर्व सहकारी उपस्थित सर्व आदिवासी बंधू भगिनी, विशेषत्वाने या मर्दानी खेळामध्ये उतरलेले सर्व मल्ल, अनेक गावचे अनेक असलेल्या भागातले, खरं तर अकोला असेल, राजूर असेल, किंबहुना भीमाशंकरच्या खोऱ्यातून आणि या सह्याद्रीच्या रांगेतून अनेक काही पैलवान मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि मला माहिती आहे की या मर्दानी खेळ याच्यामध्ये जास्त काही आपण बोलू नये, पण एक गोष्ट आपल्याला सांगतो की मागच्या वेळेला आपल्या मंडळींची मागणी केली होती, त्यावेळेला माझ्याजवळ शासकीय फंड संपलेला होता, पण केळी माणकेश्वरच्या लोकांची भावना लक्षात घेऊन खिशातल्या सभा मंडप बनवायचं काम आपण सर्वांनी केलं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की इथे आता आपण पन्नास लाख रुपयाचा साकव दिलेला आहे तुम्हाला माणकेश्वरमध्ये. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला आता एक पंचवीस लाखाचा रस्ता दिलेला आहे. त्याप्रमाणे वरती आपल्या मंदिराजवळ एक शेड दिलेला आहे, म्हणजे सभा मंडप. अशी सगळी कामं शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही, मी आमदार नसताना सुद्धा पैशामध्ये आम्ही मंडळी कमी पडलो नाही. आमची नाळ आपल्या आदिवासी बांधवांच्या मातीशी आणि माणसाची जोडली होती, ती काल आज आणि उद्या सुद्धा आपल्या बरोबर राहील एवढाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि खरं तर मी आज जे चित्र पाहतोय, समोर स्वर्गीय वल्लभशेठचा फोटो आहे, आदरणीय अजितदादा असेल, परंतु या विभागामध्ये सन्माननीय देवराम शेठ लांडे काम करतात. आदिवासी बांधवांचा अपमान होऊ नये अशी आमची प्रामुख्याने भावना राहिलेली आहे. कोणी असला तरी खरं तर फोटोने काय फरक पडतो, मान सन्मान ही आपल्या सर्वांची संस्कृती आहे, आपल्या सर्वांना बरोबर घेऊन जाणं ही आपली जबाबदारी आहे. पण असं जर होत असेल तर ते राजकारण वाईट आहे, असं राजकारण होऊ नये, याचा त्याचा मान सन्मान ज्याला त्याला दिला पाहिजे. या भूमिकेशी आम्ही संलग्न आहोत. ही माती स्वाभिमानाची आहे, ही माती शिवरायांची आहे आणि शिवरायांच्या मातीशी पडताना कोणी करू नये. आणि विकासाची नांदी या तालुक्यामध्ये आपण दाखवली आहे. दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये आदिवासी भागातले रस्ते रस्ते करणारा मी पहिला आमदार या सह्याद्रीतल्या खोऱ्यातला ठरलो, हे पण आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळे आम्ही सदैव बांधिलकी घेऊन तुमच्या सोबत आहे. मी मनापासून आजच्या या कुस्तीला, मर्दानी खेळाला शुभेच्छा व्यक्त करतो. पण आपल्याला विनंती करतो ही गदा देताना जरा सांभाळून द्या. काल माझ्या असं कानावर आलं की जो आपला पैलवान होता, जो पडला, त्याच्याच हातामध्ये कुस्तीची गदा गेली विजयाची. तर अशी गडबड करू नका. मेहरबानी करून संयमाने घ्या, शांततेने घ्या. ज्याचा त्याचा मानपान त्याला द्या. जो जिंकलाय त्याला खांद्यावर घेऊन नाचा. आणि सर्व खेळाडूंना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.